मंत्रालयाची प्रशस्त इमारत, राज्यभरातून रोज येणारे असंख्य नागरिक, वर्दळ, इस्त्री केलेले कडक कपडे घालून मिरवणारे नेते, अधिकारी, पोलिसांचा ताफा, हे सगळं पाहून चांगला माणूसही तिथं विनाकारण जायची हिंमत पण करायचा नाही. पण कोरं कट्ट कपाळ, विस्कटलेले केस, पिवळं लुगडं नेसून येणारी ती बाई मात्र वेगळीच होती. वेडीच झालेली असावी कदाचित. त्या दिवशीही ती तशीच बसलेली. दुरून गाड्यांचा ताफा येताना दिसला. बाई सरकन उठली, जणू आशेची शक्तीच असावी. जोरात मुख्य गेट जवळ पोहोचली, पण आजही पोलिसांनी क्षणात दूर लोटलं आणि गाडी आत शिरली. हे रोज व्हायचं, पण ती माऊली रोजच यायची. ती स्वतःची आशा संपवत नव्हती, कारण त्या गाडीत विलासराव असायचे. कोण होती ती बाई? गाडी तिच्यासाठी थांबत का नव्हती? आणि विलासरावांशी नेमकं काय कनेक्शन होतं, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. vilasrao deshmukh म्हणजे महाराष्ट्राला लाभलेलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व. त्यांचे अनेक किस्से आजही आदर्श म्हणून ऐकवले जातात. अशातच एक किस्सा आज पाहूया. विलासराव साहेबांची गाडी रोज सकाळी मंत्रालयात शिरायची. तेव्हा काही दिवस त्यांना एक गरीब महिला मुख्य दरवाजाशी ताटकळत दिसत होती, पण पोलीस तिला मागे ढकलायचे. बरं, संध्याकाळी पण हेच घडायचं. पण नेत्यांच्या जीवनात रोज घडणाऱ्या अशा लहान सहान वाटणाऱ्या गोष्टींकडेही दुर्लक्ष करतील ते विलासराव कसले? एक दिवस गाडी पोर्चमध्ये शिरताच त्या पिवळ्या लुगड्यावाल्या बाईला माझ्याकडे घेऊन या असा त्यांनी आदेश दिला. अर्थातच मुख्यमंत्र्यांच्या दालनात तिला लगेचच आणलं गेलं. विलासरावांनी त्या बाईला विचारलं, रोज बाहेर उभं राहायचं कारण काय? तिने हातातली जुनाट झालेली एक फाईल थरथरत्या हाताने साहेबांकडे देत असताना आपली कथा ऐकवली. ती एका सरकारी चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची विधवा पत्नी होती. पतीच्या निधनानंतर वरळी सी फेस जवळच्या कर्मचारी वसाहतीमधील कंपाऊंड जवळ तिने कपड्यांना इस्त्री करण्याचा व्यवसाय सुरू केला होता. त्यातून जे काही थोडेफार पैसे मिळायचे त्यावरच कुटुंब चालायचं, मुलांचं शिक्षण सुद्धा चालायचं. पण जिथं तिने व्यवसाय सुरू केला होता तिथं एका अधिकाऱ्याची नजर गेली आणि हप्ता मागण्यास सुरुवात झाली. तीही गुपचूप वाद न घालता हप्ता देत राहिली. पण पुढे ही रक्कम इतकी वाढली की तिला ते देणं परवडेनासं झालं. मग तिने वाढीव हप्त्याला नकार दिला, पण नकार देताच तिची टपरी अनधिकृत बांधकाम म्हणून पाडून टाकण्यात आली आणि तिची इस्त्रीही जप्त झाली. फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलांचं शिक्षण थांबलं. परिस्थिती इतकी बिकट होती की दोन वेळच्या जेवणाचाही प्रश्न निर्माण झाला. हे सगळं ऐकून विलासराव निशब्दच झाले. त्यांचे डोळे पाणावले. त्यांनी त्या महिलेला बसवून घेतलं, तिला चहा पाजला आणि सार्वजनिक बांधकाम सचिवांना निरोप धाडला. असाल तसे निघून या, तुमच्या खात्याची कर्तबगिरी आणि कार्यक्षमता दाखवायची आहे. साहजिकच निरोपाचं स्वरूप लक्षात घेऊन सचिव हजर झाले.
हसतमुख चेहरा असणारे विलासराव असे संतापलेले पाहायची फारशी कोणाला सवय नव्हती. त्यांनी लगेच आदेश दिला की संध्याकाळपर्यंत या बाईची टपरी उभारून द्या, तिचं भांडवल इस्त्री परत द्या आणि उद्या तिथल्या त्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याला माझ्या समोर उभं करा. माझी कर्तव्य दक्षता त्यांना दाखवून द्यायची आहे. येताना त्यांना घराचे सामान आवरून यायला सांगा. त्यांना कुठे पाठवायचं ते मी ठरवलंय. अर्थातच सचिवांची बोलतीच बंद झाली. विशेष म्हणजे विलासरावांच्याच गाडीतून तिला वरळी सी फेसला नेण्यात आलं. न विसरता संध्याकाळी मंत्रालयातून निघण्यापूर्वी विलासरावांनी त्या सचिवाला पुन्हा बोलवून घेतलं आणि त्याच्यासोबतच ते वरळी सी फेसला या शासकीय वसाहतीत गेले. तिथं गेल्यावर दिसलं की टपरी पुन्हा उभी राहिली आहे. तिथल्याच एका स्टूलवर बसून विलासरावांनी चहा घेतला. हे सगळं पाहून त्या माऊलीच्या डोळ्यात आनंदाश्रू वाहत होते. स्वतःच्या रुमालाने विलासरावांनी ते पुसले आणि घरी निघून गेले. आपण जे केले त्याची चार ओळींची बातमी यावी अशी साधी अपेक्षाही त्यांची नव्हती. उलट काही छापू नका असा प्रेमाचा सल्ला त्यांनी दिला होता. कदाचित राजकारण आणि जबाबदारी यांच्यातला फरक जाणणारे नेते आपल्याकडे होते म्हणून महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीचा आदर्श आजही कायम आहे. अशा नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्समध्ये सांगा.